नवी मुंबईच्या cidco कार्यालयावर पवारांच्या राष्ट्रवादीनं मोर्चा काढत संजय शिरसाटांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. cidco चे अध्यक्ष असताना संजय शिरसाट यांनी पाच हजार कोटींचा घोटाळा केल्याचा आरोप रोहित पवार यांनी केलाय आणि त्यामुळे संजय शिरसाट यांच्या अडचणी वाढण्याची दाट शक्यता आहे. बघूया.
याच्यामध्ये पाच हजार कोटीचा भ्रष्टाचार झाला, त्यामुळे त्यांनी राजीनामा दिला पाहिजे.
शासनाने आम्हाला रितसर आदेश दिल्यानंतरच त्यांना प्लॉट देण्यात आलेले आहे.
राज्य सरकारच्या वतीने आलेल्या आदेशामुळे cidcoला त्याची अंमलबजावणी करावी लागलेली आहे.
बिवलकर कुटुंबियावरील जी चिखलफेक सुरू आहे आणि खोटेनाटे आरोप सुरू आहेत.
एकनाथ शिंदेंचे मंत्री संजय शिरसाटांच्या विरोधात रोहित पवारांनी थेट cidcoवर मोर्चा काढत त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली. दोन हजार चोवीस मध्ये cidcoचे अध्यक्ष असताना शिरसाटांनी पाच हजार कोटींचा भ्रष्टाचार केल्याचा गंभीर आरोप रोहित पवार यांनी केला. बिवलकरांकडून ती जमीन परत घेऊन त्या ठिकाणी गरिबांना घरं बांधून देण्याची मागणी रोहित पवारांकडून करण्यात आली आहे.
याच्यामध्ये पाच हजार कोटीचा भ्रष्टाचार झाला आहे, त्यामुळे शिरसाट जेव्हा चेअरमन होते ते सुद्धा आचारसंहिता दोन हजार चोवीसच्या इलेक्शनची लागण्यापूर्वी पंधरा दिवस त्यांना तिथं अधिकार दिला होता आणि मग त्या तो अधिकार त्यांना मिळाल्यानंतर, ते पद मिळाल्यानंतर त्यांनी पहिली सही कुठली केली असेल तर बिवलकरांना तिथं पाच हजार कोटीची जमीन अशीच त्यांनी तिथं दिली. आता याच्यामध्ये आपण जर बघितलं तर इथे असणारा जे स्थानिक भूमिपुत्र आहेत ते अनेक वर्षांपासून स्वतःच्या हक्कासाठी लढतात, पण हे जे काही मिंदे लोक आहेत नाही तर जे काही सत्तेत आज आहेत त्यांनी काय केलं तर पहिल्या सहीली एका मोठ्या व्यक्तीला पाच हजार कोटीचा फायदा करून दिला, त्यामुळे त्यांनी राजीनामा दिला पाहिजे.
एकनाथ शिंदेंचे मंत्री संजय शिरसाटांवर पुन्हा एकदा आरोपांचा बॉम्ब गोळा टाकण्यात आला. दोन हजार चोवीस मध्ये शिरसाट हे cidcoचे अध्यक्ष असताना त्यांनी दीडशे एकर जमीन बिवलकर कुटुंबाला दिली. बिवलकरांना दिलेल्या जमिनीची किंमत पाच हजार कोटी असल्याचा दावा रोहित पवार यांनी केलाय. रोहित पवार यांनी केलेल्या आरोपांच्या नंतर cidcoकडून या प्रकरणावर स्पष्टीकरण देण्यात आले. विधी आणि न्याय विभागाच्या अभिप्राय आणि शासनाच्या आदेशानंतरच साडेबारा टक्के योजनेअंतर्गत बिवलकरांना ही जमीन दिल्याचं cidcoचे विजय सिंघल यांनी सांगितलं. तर या प्रकरणावरून राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांनी सरकारला लक्ष्य केलंय.
त्या साडेबारा टक्केची या बिवलकर कुटुंबियांची मागणी होती. त्याच्या अनुषंगाने शासनाकडे बरेच काही पत्रव्यवहार झालेला आहे आणि cidcoनी आपली भूमिका शासनाकडे स्पष्टपणे मांडलेली होती. शासनाकडे अहवाल गेल्याचे नंतर शासनानेही सुद्धा त्यांचा जो विधी व न्याय विभाग आहे ते इंटरप्रिटेशनचा भाग होता, त्यांचे अभिप्राय घेतल्याचे नंतर शासनाने आम्हाला रितसर एक मार्च दोन हजार चोवीसला कळवले की यांना साडेबारा टक्केसाठी पात्र आहे. त्या अनुषंगाने विधी व न्याय विभागाचे अभिप्राय घेऊन शासनाने आम्हाला रितसर आदेश दिल्यानंतरच ही बाबीची खात्री केल्याचे नंतर cidcoनी साडेबारा टक्के योजनेअंतर्गत त्यांना प्लॉट देण्यात आलेले आहे.
cidcoच्या पूर्वीच्या अहवालामध्ये स्पष्ट शब्दात निगेटिव्ह होतं.
शासनाच्या वतीने त्या खात्याने लॉ अँड ज्युरिडिक्शनचं ओपिनियन घेतल्यानंतर जे बिवलकर कुटुंब साडेबारा टक्क्याच्या लाभार्थीमध्ये बसवलेलं आहे, त्यांनी पूर्वी लाभ घेतलेला आहे, पैसे घेतलेले आहेत, त्यामुळे ते लाभार्थी होतात अशा प्रकारचं ओपिनियन दिलं. राज्य सरकारच्या वतीने आलेल्या आदेशामुळे सिडकोला त्याची अंमलबजावणी करावी लागलेली आहे.
संजय शिरसाट यांच्यावर आरोप करताना रोहित पवार यांनी बिवलकर कुटुंबाचं देखील नाव घेतलंय. मराठ्यांविरोधात इंग्रजांना मदत केल्यामुळे बिवलकर कुटुंबाला इंग्रजांनी जमीन दिल्याचा आरोप रोहित पवार यांनी केला होता. दरम्यान हे आरोप यशवंत बिवलकर यांनी फेटाळले.
आज बिवलकर कुटुंबियावरील जी चिखलफेक सुरू आहे आणि खोटे नाटे आरोप सुरू आहेत की ब्रिटिशांनी आम्हाला जमीन इनाम दिल्या, या गोष्टी अत्यंत खेदजनक व अपमानकारक आहेत. आमच्या बिवलकर कुटुंबियांनी महाराष्ट्राच्या इतिहासात इतिहास रचलेला आहे. सरखेल कान्होजी आंग्रे यांच्या वेळेपासून आमचे पूर्वज मुघल आणि ब्रिटिश यांच्या विरुद्ध लढत आहेत.
रोहित पवारांनी संजय शिरसाटांवर आरोप करत सरकारला पुन्हा एकदा कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केला. तसंच संजय शिरसाटांच्या राजीनाम्याची देखील रोहित पवार यांनी मागणी केली. त्यामुळे रोहित पवारांच्या आरोपानंतर आता शिरसाट काय प्रत्युत्तर देणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. स्वाती नाईक, झी चोवीस तास, नवी मुंबई.
Zee चोवीस तास.